माझं म्हणणं आहे की जे लोकांना अनेक वेळा माझ्याबद्दल गैरसमज असतं की मी दादाच्या विरोधात बोलत नाही, मी त्यांच्या मी का नाही त्यांच्या विरोधात बोलत?
हं, हं.
ही भारतीय जनता पक्षाची गेम आहे अमोल दादा.
हं, हं.
ते मराठी मराठी माणसामध्ये भांडणं लावतात. शिवसेनेने शिवसेनेने भांडावं, राष्ट्रवादीने राष्ट्रवादीची भांडावं आणि भारतीय जनता पक्षाने मजा घ्यायची. नाही करने दूंगी वो.
म्हणजे दोन बोके आणि माकडाची जी गोष्ट आहे तशा पद्धतीने हे चालू आहे.
ॲब्सल्युटली. बघा ना, तुम्ही थोडंसं अनालाइज करा ना, मी सांगते ते.
हं, हं.
आज भारतीय जनता पक्षावर तुम्ही टीका करता, मी टीका करते. आपल्यावर कधी हल्ला चढवतात का? मागे छोटं बोललं ना की त्यांची ट्रोल आर्मी अशी अंगावर यायची आपल्या, बरोबर?
हं, हं.
आज कोण तुमच्यावर टीका करतो? तुम्ही रोज त्यांच्या विरोधात बोलता, मी बोलते, एक जण करत नाही. आपल्यातलेच त्यांना करायला लावतात ते.
पण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शिवसेना विरुद्ध शिवसेना हे लढवून भारतीय जनता पक्ष मराठी माणसाचं एकूण नुकसान करतोय.
और ते मराठी माणसाच्या विरोधातच आहेत आणि फक्त आपल्या पक्षाच्या नाही, ते गडकरी साहेबांच्या विरोधात आहेत, ते देवेंद्र फडणवीसांच्या पण विरोधात आहेत. दिल्ली ही मराठी माणसाच्या नाही, महाराष्ट्राच्याच विरोधात आहे. आरोप आहे माझा भारतीय जनता पक्ष. आणि मी उगाच आरोप करत नाही, मी डेटा वाईज तुम्हाला सांगते. मी कधी खोटे आरोप करत नाही. बाय the way, Shiv Sena कोणाचा पक्ष होता? मराठी माणसाचा. तो संपवायचा पूर्ण प्रयत्न चालले. राष्ट्रवादी पक्ष कोणाचा? मराठी माणसाचा. पुढे गडकरी साहेब मराठी माणूस, मोठा नेता या देशाचा, त्याला तुम्ही सारखं कॉम्प्रोमाइज करता. देवेंद्र फडणवीस फुल मुख्यमंत्री to one deputy C M to half deputy, काय गरज होती त्यांना?
हं.
तुम्ही पक्षाचे अध्यक्ष करून मान सन्मान करू शकत होता. हाफ डेप्युटी सी एम देवेंद्रजींचं करायचं कारण काय? तुम्ही अकॅडमिकली विचार करा. मी कुचकं बोलत नाही, please don't get me wrong. I am having a serious academic discussion with. तुम्ही देवेंद्रजींच्या जागेवर असता तर काय केलं असतं? त्यांना जर देवेंद्रजींचा मान सन्मान ठेवायचा होता, पाच वर्ष या राज्याचा मुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे, त्याला तुम्ही राज्याचा अध्यक्ष करू शकत होता.
हं.
त्यांनी पक्ष बघितला असता आणि हेही काम बघितलं असतं. सरकारमध्ये हाफ मुख्यमंत्री आणि एकशे पाच आमदार निवडून आले त्या देवेंद्रजींच्या नावावर. जो एकशे पाच वाला आहे तो हाफ मुख्यमंत्री, दादा चाळीस, तो पण हाफ मुख्यमंत्री, म्हणजे एकशे पाच आणि चाळीस, म्हणजे माल मुलाला एकशे पाच मार्क पडू दे, चाळीस मार्क एकाच वर्गात बसवणार तुम्ही.
हं.
आणि जो एक्केचाळीस वाला आहे त्याला मुख्यमंत्री बनणार. मग merit has no value in B J P. मग मेरिटला मार्क आहेत की नाही? आणि तुम्ही बघा, एक कॉमन बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, गडकरी साहेब आणि उद्धव आपलं देवेंद्र फडणवीस, चौघांमध्ये कॉमन काय?
मराठी आहे.
कॉमन आहे मराठी माणूस. मगाशी मी नाव घेतली तरी पंकजा ताई एक महिला लोकप्रतिनिधी. माझ्या आणि पंकजा ताईंचं काही प्रेमाचं नातं नाही आहे, त्या त्यांच्या एका कामामध्ये आहेत. मी ओळख अर्थातच आहे, मैत्री आहे.
पण आमची वैचारिक भूमिका त्यांनी अनेक वर्ष काय काय वेगळी मांडली आहे. त्या मान सन्मान देतात पवार साहेबांना, हा त्यांचाही मनाचा मोठेपणा. कारण का मुंडे साहेब आणि पवार साहेबांचा संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिला, पण आम्ही त्याच्यात वैयक्तिक नाती कधी आणली म्हणजे ठाकरे कुटुंबान आमची मैत्री, जे जेव्हा पवार साहेब आणि बाळासाहेब एकामेकावर टोकाची भूमिका करायची, ऑपोजिट लाईन घ्यायची, लढायची एकामेकावर, पण आम्ही वैयक्तिक संबंध कधी त्याच्यात कटुता आली. आजही त्यांच्या सगळ्या कुटुंबाचं कुठलंही काही असेल तर मी आवर्जून जाते. आणि माझ्याकडून ठाकरे असेल, मुंडे असेल, आणि कुटुंब म्हणजे फक्त अनेक अशी अनेक कुटुंब महाराष्ट्रातली आहेत जी जरी आमच्या विरोधात असली, म्हणजे आज श्रीकांत शिंदेबद्दल मी सांगेन, श्रीकांत हा जरी शिंदे साहेबांचा मुलगा असला तर मी जवळून खासदार म्हणून बघितलं एका युवा नेत्याला पार्लमेंटमध्ये प्रयत्न करताना, त्याच्याबद्दल आयुष्यभर माझ्या मनात प्रेमच असेल, पण ते माझं वैयक्तिक श्रीकांतबद्दलचं प्रेम आहे, प्रीतमबद्दलचं असेल, आपल्या विखे पाटलांचा सुजय असेल, ही सगळी यंग पोरं निवडून आली, ती हिना गावित असेल, जरी आपल्या पक्षात असेल ठीक आहे तिथे गेली तरी, पण या पोरांना आपण बघितलंय ना लहान वयातून मोठे झालेले, ते प्रेमाची नाती ते राहणारच ना.
करेक्ट.
आणि हीच तर आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. लढाई ही टेकणी, पण आज त्याच्यात कटुता आणणं, ज्या पद्धतीने वैयक्तिक हल्ले होतात आज राजकारणामध्ये, म्हणजे जणू का आपण शत्रू आहोत एकामेकाची, ही कुठली भाषा ही आणली कोणी? ही भारतीय जनता पक्षाच्या या न्यू ब्रीडनी आणली.